हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Stimulate. स्टिम्युलेटचा मराठीत अर्थ उत्तेजन देणे, उद्दीपित करणे, कार्यप्रवण करणे, चेतवणे, चेतना देणे किंवा मिळणे, सक्रिय करणे, गोडी निर्माण करणे किंवा जिज्ञासा चालविणे होत आहे. स्टिम्युलेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The lessons don't really stimulate her. दुसरा वाक्य आहे, The article can be used to stimulate discussion among students. तिसरा वाक्य आहे, These proteins stimulate the production of blood cells. चौथा वाक्य आहे, They require foreign investment to stimulate the economy.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.